नमस्कार, 5 नोव्हेंबर 2025 तर या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या दिवशी आपण 750 वाती या प्रज्वलित करत असतो. तर या वाती तुम्ही घरामध्ये किंवा मंदिरामध्ये, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये देखील तुम्ही या वाती प्रज्वलित करू शकता. तर या वाती आदल्या दिवशी आपल्याला तुपामध्ये भिजत घालायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी या संध्याकाळी आपल्याला म्हणजेच 5 तारखेला संध्याकाळी या वाती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. त्यासोबतच या दिवशी भगवान शंकरांच्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर भस्म लावायचं आहे आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला 750 वाती प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तुम्ही मातीच्या पंती 5 किंवा त्यापेक्षा अधिक घेऊन त्या देखील तुम्ही प्रज्वलित घरामधील वेगवेगळ्या ठिकाणी या ठेवून त्या प्रज्वलित करू शकता. त्यासोबतच सत्यनारायण देखील करा. मोठ्यात मोठे संकट, अडचणी, दुःख नष्ट